नमस्कार, मी API Vilas Padolkar, नेमणूक अंबड पोलीस स्टेशन. काल दिनांक 28/8/2025 रोजी गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार सचिन करजे यांना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 486/2025 BNS 303(2) प्रमाणे दाखल गुन्ह्यातील जी चोरीस गेलेली मोटरसायकल आहे ती एक इसम शिंपी मंगल कार्यालय येथे विक्री करता येणार आहे. त्याबाबत गोपनीय बातमी मिळाल्याने आम्ही सदर ठिकाणी दोन पंचांसह सापळा रचून शिंपी मंगल कार्यालयाजवळ एका इस्मास रोडवर सापळा रचून पकडले. त्याच्याकडे जे मोटरसायकल होती ते मोटरसायकल बाबत त्याच्याकडे चौकशी केली असता तो थोडासा घाबरला व त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने सांगितलं की सदरची मोटरसायकल ही अंबड पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी केलेली आहे व तो इथे विक्री करण्यासाठी येणार आहे, अशी त्याने कबुली दिल्याने त्याला अजून विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने आडगाव पोलीस स्टेशन हद्दीतून एक मोटरसायकल चोरी केलेली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर येथून एक मोटरसायकल चोरी केलेली आहे आणि इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतून एक मोटरसायकल, असे एकूण 4 मोटरसायकल त्याने चोरलेले आहे. आणि त्याने ज्या ठिकाणी ते मोटरसायकल ठेवल्या होत्या ते ठिकाण त्यांनी आम्हाला दाखवले. त्याप्रमाणे आम्ही सदरचे चारही मोटरसायकल गुन्ह्याच्या तपासकामी आम्ही ते जप्त केलेले आहे. विधी संघर्षित बालक असून सदर विधी संघर्षित बालकास अंबड पोलीस स्टेशन येथे आणून पुढील कायदेशीर प्रक्रिया करत आहोत.